श्री स्वामी समर्थ. अष्टमीच्या दिवशी स्त्रियांनी चुकूनही हे एक काम करू नये, नाहीतर भोगावे लागतात भयंकर परिणाम. नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत नवरात्रीच्या अष्टमीबद्दल. अष्टमी दिवस मातेच्या पूजेचा सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. उपास नाही केला तरी चालेल, पण या दिवशी स्त्रियांनी एक चूक केली तर संपूर्ण कुटुंबावर संकट येऊ शकतात. घराची लक्ष्मी रुष्ट होऊ शकते आणि आरोग्यावरही परिणाम होतो. आणि त्याआधी मी तुम्हाला सांगणार आहे अष्टमीचे 10 अत्यंत प्रभावी उपाय स्पष्टीकरणासह, जे प्रत्येक स्त्री पुरुषांनी करायलाच हवे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण शेवटी मी तुम्हाला एक खरी गोष्ट सांगणार आहे, जी ऐकल्यावर अष्टमीचं खरं गूढ तुमच्यासमोर येईल. आणि हो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता दुर्गे लिहायला विसरू नका. नवरात्री अष्टमीचे 10 प्रभावी उपाय. 1. कुमारी पूजन. अष्टमीच्या दिवशी लहान मुलींना, विशेषतः 2 ते 9 वर्षाच्या कन्यांना देवीचं जिवंत अंश मानला जातो. या दिवशी त्यांना घरी बोलावून त्यांचे पाय धुणं, लाल ओढणी किंवा लाल वस्त्र अर्पण करणं आणि त्यांना प्रेमाने जेवण घालणं हा अत्यंत पवित्र विधी आहे. का करतात तर प्रत्येक कन्या ही कन्याकुमारी स्वरूपातील देवीचं प्रतिरूप मानली जाते. त्यांच्या पूजनाने आपण थेट मातेला प्रसन्न करतो. फायदा: घरात देवीचं स्थायिक रूप राहते, लक्ष्मी व दुर्गे मातेची कृपा मिळते, दारिद्रता दूर होऊन घरात ऐश्वर वाढतं. 2. नारळ अर्पण. देवीसमोर पाण्याने भरलेला कलश ठेवावा आणि त्यावर नारळ ठेवून पूजन करावं. अष्टमीच्या दिवशी त्या नारळाची विशेष पूजा करून तो घरात ठेवावा किंवा पतीला द्यावा. का करतात? नारळाला श्रीफळ म्हणतात. तो समृद्धी, पवित्रता आणि शुभत्वाचं प्रतीक आहे. कलशावर ठेवलेला नारळ म्हणजे देवीचं साकार स्वरूप मानलं जातं. फायदा: पतीचं आयुष्य वाढतं, दाम्पत्य जीवनात सौख्य व प्रेम वाढतं, घरात समृद्धी व धनाचा ओघ येतो. 3. लाल वस्त्र अर्पण. अष्टमीला देवीला लाल साडी, ओढणी किंवा चोळी अर्पण करणं अत्यंत शुभ मानलं जातं. का करतात तर लाल रंग हा शक्ती, ऐश्वर मंगलतेचा रंग आहे. देवी दुर्गा लाल वस्त्रांनी सुशोभित झालेली असल्याने हा उपाय तिला अत्यंत प्रिय आहे. फायदा: घरात आनंद व सौख्य वाढतं. स्त्रियांच्या आरोग्यावर विशेष कृपा होते. कुटुंबात ऐश्वर्य आणि भरभराट येते. 4. दुर्गा सूक्त पठण. अष्टमीच्या संध्याकाळी दुर्गा सूक्त, सप्तशती किंवा नवाक्षरी मंत्राचा सामूहिक पठण केलं तर देवी प्रसन्न होते. का करतात? मंत्राच्या स्पंदनाने घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. घरात शांतता व सकारात्मकता पसरते. फायदा: अडथळे दूर होतात. घरातील कलह कमी होतो. नकारात्मक शक्तींचा प्रभाव कमी होतो, नाहीसा होतो. 5. दीपदान. देवीसमोर तुपाचा अखंड दिवा लावावा. दिवा शक्यतो रात्रभर पेटवत ठेवावा. का करतात तर दिवा म्हणजे ज्ञान, प्रकाश आणि समृद्धीचं प्रतीक आहे. अंधार म्हणजे अज्ञान, समस्या आणि दारिद्र्यता. दीपदान केल्याने हा अंधार दूर होतो. फायदा: घरात लक्ष्मीचं स्थायी रूप राहते. अडचणी आणि संकटे नाहीशी होतात. घरात सातत्याने भरभराट होते. 5. दीपदान. 6. तांदळाचं अक्षता उपाय. स्वच्छ तांदळावर हळदीने स्वस्तिक काढून देवीसमोर ठेवा. नंतर तो अक्षत तिजोरीत किंवा पैशाच्या जागी ठेवा. का करतात? तांदूळ शुद्धता आणि समृद्धीचं प्रतीक आहे. सात्विक हा उपाय आहे. स्वस्तिक हा मंगलतेचं चिन्ह आहे. त्यामुळे हा उपाय घरातील धनवृद्धीसाठी प्रभावी ठरतो. फायदा: व्यवसायातील अडथळे दूर होतात. तिजोरी कधी रिकामी राहत नाही. धनप्राप्तीचे मार्ग खुलतात. 7. पिठावर देवीचं चित्र काढून पूजन. पिठाच्या चौकटीवर देवीचं साधं चित्र, त्रिकोण, कमळ, स्वस्तिक काढा. त्यावर कुंकू, अक्षदा ठेवून पूजन करा. का करतात तर पीठ म्हणजे पृथ्वी आणि त्यावर काढलेलं देवीचं चित्र म्हणजे शक्तीचं प्रतीक. हे पूजन देवीला थेट आमंत्रण देतं. फायदा: घरात आई लक्ष्मीचा प्रवेश होतो. नवीन संधी निर्माण होते. कुटुंबात ऐक्य आणि आनंद वाढतो. 8. अन्नदान. अष्टमीच्या दिवशी गरीब भुकेल्या लोकांना, मुलांना किंवा गायी, प्राण्यांना अन्नदान केल्याने देवी प्रसन्न होते. का करतात? अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान मानलं जातं. जिथे अन्नदान होतं तिथे दारिद्र्यता कधीच टिकत नाही. फायदा: पाप कमी होणं, पुण्य वाढतं, पितरही प्रसन्न होतात, घरात शांती आणि समाधान टिकतं. 9. प्रसाद वाटप. देवीला खीर, हलवा, पुरी, भाजी अर्पण करून तो शेजाऱ्यांना व आपल्या नातेवाईकांना वाटावा. का करतात? प्रसाद म्हणजे देवीशी वाटलेलं अन्न. हे वाटल्याने आप्तेष्टांमध्ये प्रेम निर्माण होतं. फायदा: घरातील वैमनस्य कमी होतं, नात्यांमध्ये गोडवा वाढतो, आपसुकच घरात शांतता व एकोपा राहतो. 10. आरती व घंटानाद. संध्याकाळी संपूर्ण कुटुंबाने एकत्र देवीची आरती करावी आणि मोठ्याने घंटानाद करावा. का करतात? तर घंटानादाने नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. आरतीतून देवीची शक्ती घरात स्थिरावते. फायदा: वाईट शक्ती दूर होतात, देवी प्रसन्न होते, घरात सुख, समृद्धी, आरोग्य आणि समाधान येतं. मित्रांनो, नवरात्रीच्या अष्टमीच्या दिवशी देवी दुर्गा आपल्या घरात येते अशी श्रद्धा आहे. या दिवशी देवीचे पूजन, कुमारी पूजन, नवचंडी हवन यांना विशेष महत्त्व दिलं जातं. आता लक्षात ठेवा, या दिवशी उपवास नाही केला तरी चालतो, पण एक अशी गोष्ट आहे जी जर स्त्रियांनी केली तर देवीची कृपा दूर जाते. होय, ती गोष्ट म्हणजे अष्टमीच्या दिवशी झाडू लावणं. आपल्याला वाटेल, अरे झाडू लावण्यात काय वाईट आहे? पण मित्रांनो, झाडू म्हणजे फक्त घर साफ करण्याचं साधन नाही. भारतीय परंपरेत झाडूला लक्ष्मीचं आसन म्हटलं जातं. झाडू हलवणं म्हणजे घरातील ऊर्जा हलवणं. आता विचार करा, अष्टमीच्या दिवशी देवीला बोलावण्यासाठी घरात सकारात्मक ऊर्जा पसरलेली असते. त्या ऊर्जेमध्ये देवीचं स्वागत होतं आणि जर अशा वेळी झाडू लावलं तर ती ऊर्जा, देवीची कृपा घरातून बाहेर निघून जाते. त्याचा थेट परिणाम काय होतो माहीत आहे का? घरात कलह वाढतो, आजारपण पसरतं, पैशाची कमतरता जाणवू लागते आणि सर्वात मोठं म्हणजे देवीची प्रसन्नता कमी होते. आपल्या आजी आजोबांनी सांगितलं की अष्टमीच्या दिवशी झाडू लावल्यानं तर देवी दूर जाते, घर सोडून जाते. म्हणून आजही ग्रामीण भागात या दिवशी झाडू हलवायचा नसतं अशी कठोर परंपरा पाळली जाते. आणि हे फक्त अंधश्रद्धा नाही, हे ऊर्जाशास्त्र आहे. अष्टमीला देवीला बोलावण्यासाठी जे सूक्ष्म कंपन असतात ती झाडू हलवल्यावर नष्ट होतात. म्हणून स्त्रियांनी या दिवशी चुकूनही झाडू लावू नये. मित्रांनो, परंपरा कधीही उगाच निर्माण झालेल्या नसतात. त्यामागे एखादी घटना, अनुभव किंवा अदृश्य शक्तीचं रहस्य दडलेलं असतं. अशाच एका छोट्याशा गावात घडलेली गोष्ट तुम्हाला सांगते.
त्या गावात एक सरळ साधी गृहिणी होती, सावित्रीबाई. अत्यंत भक्तिभावानं नवरात्र पाळायची. रोज देवीसमोर दिवा लावायची. पण एक वर्ष असं झालं की अष्टमीच्या सकाळी तिला अचानक पाहुणे घरी आले. घरात थोडं पसारा झाल्याने ती घाईघाईत झाडू घेऊन घर झाडायला लागली. सासूबाईंनी थांबवायचा प्रयत्न केला, पण सावित्रीबाई म्हणाली, "काय बाई, साफसफाई केली नाही तर पाहुण्यांना काय वाटेल? इतकं काय होणार आहे?" आणि तिनं झाडू लावला. त्या क्षणी काही जाणवलं नाही, पण खरी कहाणी दुसऱ्या दिवसापासून सुरू झाली. घरात सतत भांडणं होऊ लागली. मुलं शाळेतून परतली की तापाने फणफणू लागली. घरातील ज्येष्ठ व्यक्ती आजारी पडली. दुधाच्या गायींनाही दूध कमी झालं आणि सर्वात मोठं म्हणजे घरात एक विचित्र नकारात्मकता जाणवू लागली. दिवा लावला तरी जणू अंधारच दाटून राहिला होता. कुटुंबातील सगळे त्रस्त झाले. शेवटी गावाच्या वडीलधाऱ्यांकडे गेले. तेव्हा वडीलधाऱ्यांनी शांतपणे विचारलं, "अष्टमीच्या दिवशी तुम्ही काही असं केलं का जे परंपरेत निषिद्ध आहे?" तेव्हा सावित्रीबाई थोड्या संकोचाने म्हणाली, "हो, मी अष्टमीला घरात झाडू लावला होता. पण त्यात काय एवढं मोठं?" वडीलधारी गंभीर चेहऱ्याने म्हणाले, "तेच संकटाचं कारण आहे. अष्टमीला देवी घराघरात येते. तिचं स्वागत करण्यासाठी घरातील सकारात्मक ऊर्जा जागृत असते आणि अशा दिवशी झाडू लावला की ती ऊर्जा घरातून बाहेर निघून जाते. देवीचा आशीर्वाद थांबण्याऐवजी दूर निघून जातो." हे ऐकून सावित्रीबाईच्या डोळ्यात अश्रू आले. त्या क्षणापासून तिनं ठरवलं, कधीही अष्टमीच्या दिवशी झाडू हाताला लावणार नाही. पुढच्या वर्षी नवरात्र आलं. अष्टमीच्या दिवशी तिनं देवीला फक्त दिवा, फूल आणि नैवेद्य अर्पण केला. आणि आश्चर्य म्हणजे त्या दिवसापासून घरातील भांडणं थांबली. आजारपण दूर झालं. गाईचं दूधही पुन्हा वाढलं. घरात जणू आनंदाची फुलं उमलली. तेव्हापासून त्या गावात सगळ्यांनी हा नियम काटेकोरपणे पाळायला सुरुवात केली. अष्टमीच्या दिवशी स्त्रियांनी चुकूनही झाडू लावायचा नाही. मित्रांनो, ही फक्त गोष्ट नाही, ही एक शिकवण आहे. परंपरेचं पालन केलं तर देवीची कृपा अखंड राहते आणि चूक केली तर तिचा परिणाम घराघरात जाणवतो. लक्षात ठेवा, अष्टमीला उपवास केला नाही तरी चालेल, पण चुकूनही झाडू लावू नका. कारण त्या एका कृतीमुळे आपल्या हातून देवीचं स्वागत नाकारलं जातं. देवी म्हणजे शक्ती, संपत्ती, आरोग्य, शांतीचा स्रोत आहे. ती घराघरात येते तेव्हा तिचं स्वागत करा फुलांनी, दिव्यांनं आणि भक्तीनं, न की झाडू लावून बाहेर पाठवून. तर या नवरात्रीत आपण सगळ्यांनी मिळून एक संकल्प करूया. अष्टमीच्या दिवशी देवीचं पूजन करू, पण झाडू लावणं टाळू. यामुळे आपल्या घरात सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी नक्कीच नांदेल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या नवरात्रीच्या भक्तांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये जय माता दुर्गे लिहायला विसरू नका, जेणेकरून देवीची कृपा तुमच्या आणि आमच्या सगळ्यांच्या घरात सदैव नांदत राहील. श्री स्वामी समर्थ.